बोईसर तारापूर एम I D सीतील रासायनिक कारखान्यातून निघणारा रसायनयुक्त घनकचरा बेकायदेशीर वाहतूक करताना बोईसर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. संध्याकाळच्या सुमारास बंदी असताना देखील हा रासायनिक घनकचरा बोईसर तारापूर एम I D सीतून मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गाकडे वाहतूक केला जात असताना बोईसर पोलिसांनी ही कारवाई केली असून या कारवाईत मुकुट टँकजवळ जीजे छत्तीस एक्स शून्य शून्य नऊ दोन ट्रक पोलिसांनी ताब्यात घेतला होता. या ट्रकमधून बेकायदेशीररित्या घातक रासायनिक घनकचरा वाहतूक केला जात असल्याचे उघड झाल्यानंतर बोईसर पोलीस ठाण्यात भादवीचं कलम दोनशे अडुसष्ट, दोनशे अठ्ठ्याहत्तर, सात, नऊ, पंधरा अशा विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून बोईसर पोलीस अधिक तपास करत आहेत.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.